नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. विद्वत्ता व गुणवत्ता विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवते, विठ्ठल kolekar यांचे प्रतिपादन. कोगनोळीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्यांनी ज्ञानार्जन करण्याच्या दृष्टीने प्रत्येक क्षणाचा पुरेपूर वापर करावा. स्वतःची विद्वत्ता व गुणवत्ता अधिकाधिक वृद्धिंगत करून यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी त्याचा सदुपयोग करून घ्यावा, असे आवाहन श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट विठ्ठल kolekar यांनी कोगनोळी येथील इयत्ता 10वीच्या गुणवंत विद्यार्थिनींच्या सत्कार समारंभ प्रसंगी व्यक्त केले. ते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. पवार क्लासेसच्या वतीने संयुक्त विद्यमाने आयोजित या सत्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाटकर पंचांग कोल्हापूरचे प्रमुख किरण लाटकर, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये कोगनोळी हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक रवी किरण नवाळे हे होते. गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन किरण नवाळे व किरण लाटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना किरण नवाळे म्हणाले की श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या माध्यमातून व पवार क्लासेसच्या सहयोगातून आज गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी घवघवीत यश संपादन केलेले आहे. याबद्दल या संस्थेचे अभिनंदन व कौतुक होणे गरजेचे तर आहेच, पण ग्रामीण भागातील विद्यार्थिनींनी एक बाजूला शालेय निकाल घसरत असताना सुद्धा उच्चांकी टक्केवारी प्राप्त करून कोगनोळीचा नावलौकिक अबाधित ठेवल्याचे यावेळी त्यांनी समाधान व्यक्त केले. या सत्कार समारंभ सोहळ्यास प्रमुख उपस्थितीत म्हणून सुनील बर्गे, अमर आवटे, आनंदा बर्गे, दादासो मानगावे, प्रदीप पवार, मारुती पाटील, अशोक गायकवाड, अमोल नवाळे, अरुण पाटील, प्रशांत पोवाडे, शिवप्रसाद किवडन्नावर आदी मान्यवर उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
आमच्या शाळेच्या दोन लाडक्या विद्यार्थिनी, खरं तर संजनाच्या बाबतीत मी नेहमीच असं म्हणायचा की एक अष्टपैलू विद्यार्थिनी कशाला म्हणतात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे संजना, आणि सगळ्यात शांत कसं असावं त्याचं दुसरं उदाहरण म्हणजे आमची ही पाटील. या दोन्ही मुलींनी अतिशय चांगल्या पद्धतीने गुणसंपादन केलं. खरं तर केवळ त्या मुलांचाच याच्यामध्ये यशाचा वाटा आहे असं नाही, त्यांचे आई वडील, खरं तर मी संजनाच्या आजोबांचं सुद्धा विशेष आभार या ठिकाणी मुद्दाम असं व्यक्त करेन, कारण ते डबा आणून पोच करणे, तिला पोच करणे, वेळ झाला तर न्यायला येणे, पाऊस काय सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक बघायचे ते, आणि आपल्या नातीला काय गैरसोय होणार नाही याची दक्षता ते घेत होते. आणि या सगळ्यांच्या मेळजोळमधूनच त्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं. आमचा मारुती पाटील तर खरं तर शेतकरी आहे, त्याच्या घरची परिस्थिती जर बघितली, हा तसा माझा विद्यार्थी, पण त्याचा तो स्वतः सुद्धा खूप हुशार विद्यार्थी होता, पण शेती सांभाळत त्यानं स्वतःच्या मुलांना खूप चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळं त्यांच्या मुलांना, म्हणजे संजना असेल किंवा मारुतीची मुलगी असेल, त्या दोन्ही मुलांना त्यांच्या परिस्थितीची खूप चांगली जाणीव आहे. चुकीचं वागणं नाही, आगाऊपणा करणं नाही, वात्रट बोलणं नाही. आणि या सगळ्या गोष्टीमधून त्यांनी जे यश संपादन केलं त्या यशाबद्दल त्या विद्यार्थ्यांचं खरं तर पवार सरांनी सुद्धा त्या मुलींना गणिताच्या बाबतीत खूप चांगलं तयार केलं. इथून पुढं सर मी तर असं म्हणेन की कुठलीही शाळा असेल, प्रत्येक शाळेचा विद्यार्थी हा टॉपवरती असला पाहिजे, कारण भविष्य काळामध्ये आता खूप मोठ्या स्पर्धा आहेत.
केवळ पास होणं याला झिरो किंमत आहे. एवढ्या स्पर्धा वाढलेल्या आहेत की आज आपल्याकडे जर विद्वत्ता असेल, गुणवत्ता असेल तर आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने टिकू शकतो. आणि आता सुनील इथं आहेच. सुनील, तुमची स्वप्न तुम्ही कदाचित आता तुमच्या मुलांच्यातून बघायला हरकत नाही, कारण तेवढ्या लेवलची मुलं आहेत आणि ती स्वप्न ही मुलं पूर्ण करतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा पवार सर असतील, यशस्वी विद्यार्थी असतील किंवा या सगळ्या कार्यक्रमाचा आयोजक किरण सर असतील, उपस्थित सर्व मान्यवर असतील, या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.